नमस्कार, मी पंजाब अ, डख हवामान अभ्यासक. सोळा आणि सतराच्या दरम्यान अ, राज्यामध्ये अ, फक्त सांगली जिल्ह्यामध्ये तिकडल्या भागामध्येच पावसाची शक्यता आहे. मा, मा उर्वरित राज्यात मात्र पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडल्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. सांगली जिल्ह्यातल्या द्राक्ष पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन फक्त उद्याचे दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत तुमच्या इकडं मात्र वातावरण खराब राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये अठरा तारखेपासून म्हणजे राज्यात सगळीकडंच जवळपास म्हणजे काय होणार आहे की अं, थंडी वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं, राज्यात अठरा तारखेपासून थंडीची लाट राहणार आहे, चांगली जोरदार थंडी सुरू होणार आहे. सकाळी सकाळी उठल्या उठल्या सगळ्याला स्वेटर घालावं लागतील, अशी अठराच्या नंतर राज्यामध्ये थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचे होते की फक्त राज्यामध्ये आता हे म्हणजे सोळा सतरा आणखीन दोन दिवस फक्त सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्याच्यानंतर सोलापूरच्या जत भागाकडं, त्याच्या आणि कोकणातल्या रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, अं, पणजी त्या भागाकडं अं, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.